गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आलो आपण आज सकाळ सकाळ रानात. आणि पाठीमागच्या आठवड्यात आनंदाची गोष्ट अशी की म्हणजे मंगळवारपासून एवढा तुफान पाऊस झाला, तुम्हाला तर माहीतच आहे, सगळ्या महाराष्ट्रात भरपूर पाऊस झाला. त्याप्रमाणे आपल्याकडे पण भरपूर पाऊस झाला. आपण चाललो आता रानातनं. काय केलं आहे आपण, ते पहा गाडी तिकडेच लावली, कारण जायला रस्ताच नाही आहे. असं जर पाहिलं तुम्ही तेव्हा अशा पद्धतीनं पाणी साठलेलं आहे, त्याच्यामुळं आपण म्हणलं रिस्क नको. आत्ता जस्ट थोडाच पाऊस उघडला आहे, एक पाचच मिनटं झालं, नाही तर सकाळी सहा वाजल्यापासून पावसाने परत एकदा पाठीमागं असं पाणी साठलेलं आहे. काल एकदम उघडीप दिली होती, चांगलं ऊन वगैरे पडलं होतं, एवढं कडक ऊन नव्हतं पण ऊन होतं. आणि असं वाटलं होतं की आता बहुतेक पा पाऊस उघडण्याची शक्यता आहे, पण आज सकाळपासून परत एकदा सहा वाजता चालू केला, आता थोडंसं उघडलं म्हणून आपण लगेच आलो रानात चक्कर मारायला. तर मागच्या आठवड्यात मित्रांनो मनसोक्त पाऊस झाला, म्हणजे पुण्यात पण भरपूर झाला, आपल्या सातारा जिल्ह्यात तर चालूच आहे, घाटाच्या पलीकडे वाईच्या तिकडे पाऊस चालू आहे. आपल्याकडे थोडंसं पावसाचं प्रमाण कमी होतं. मागच्या वर्षी जेवढं पावसाळ्यात पाऊस पडला ना मित्रांनो, तेवढा साधारणतः दोन दिवसात पाऊस पडला. धरण पण आपली फुल भरली, वीर धरण जवळपास फुल भरले, वीर धरणातनं विसर्ग चालूच आहे. वरती आपली नीरा देवघर आहे, ते पण धरण फुल भरलं. धरण म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के भरले, पण पाण्याची आवक जास्त आहे, त्याच्यामुळं खाली परत सोडले. त्याच्यामुळं काय झालं, कॅनलला पण पाणी सोडलं होतं आणि आपल्या कॅनलला पण पाणी आलं, त्याच्यामुळे आपल्या विहिरीकडच्या ओढ्याला पण पाणी भरपूर आलं आहे. आपण तिकडे जाणारच आहे, पण हे लांबणीचं रान आहे आपलं, त्याच्यामुळे म्हटलं पहिल्यांदा इकडचं चक्कर मारून घ्यावी. परत पाऊस वगैरे आला तर तिथं काय आपल्याला चालतसुद्धा जाता येईल. आणि आपल्याला आज लग्न आहे, आपल्या चुलत मावस भावाचं लग्न आहे आज मोरगावला, तर आपल्याला लग्नाला पण जायचं आहे मोरगावला. लग्न आहे दोनचं, पण त्याच्या अगोदर म्हटलं हे चक्कर मारून यावी. तर जाऊ आपण पहिलं रानात जाऊन येऊ, तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो स्टेज काय आहे. रोडलाच एवढं गवत आलं आहे, रानातनं तर काय विचारूच नका. जोपर्यंत पाऊस उघडत नाही मित्रांनो तोपर्यंत काय आपल्याला तर नियोजन करायला काय पर्यायच नाही, काय म्हणजे काय करताच येत नाही. समजा एक थोडासा तीन चार दिवस उघडला तर तणनाशक वगैरे मारता येईल सोयाबीनमध्ये किंवा ऊसामध्ये. खुरपणी तर हा आता विषय लांबच राहिला, ते आवाक्याच्या बाहेर गेला आता खुरपणीच्या, जमणारच नाही. चला रानात जाऊ थोडं. पाऊस पडल्यानंतर पिकांवरती जो तेज येतो ना, ते एक वेगळ्याच प्रकारचा असतो, हे पाहू शकता तुम्ही.
उन्हाळ्यात काय परिस्थिती असते आणि आत्ता बघा इतकं तेज आलं आहे पिकांवरती. पाण्याची क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही, ऊसाची किती मस्त आलेली. त्याच्या पद्धतीने गवत पण मस्त आलेलं आहे. <laughs> अरे बापरे, मका भरपूर काढून नेली. इथं मका होती आपण माठी मागच्या रविवारी. आता ही आपण लागणे थोड्याशा पावसामुळे रखडलेल्या आहेत. बघा जायला जागाच नाही, आपली गाडी आलीच नसती, फसली असती इथंच. हे पाहू शकता मित्रांनो आपली आडसाली लागण. आणि पाऊस जो मागच्या वेळेस आला ते हे जे लाईन दिसते की नाही, बापरे परत पुन्हा एकदा पाऊस चालू झालेला आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही पाठीमागून पूर्ण भरून आलंय, आपण जर्किंग घातलेलं आहे, पण पाऊस भरपूर प्रमाणात आलेला आहे. हे जर अशी लाईन पाहिली तर इथपर्यंत साधारणतः पाणी जमा झालेलं दिसतंय. तर पावसामुळं पण थोडीशी ग्रोथ थांबलेली ऊसाची. फुटवा असं एखादा कुठेतरी फुटवा अजून स्टार्ट आहे, म्हणजे आठ दिवसात आपल्या जसा फुटवा पाहिजे होता तसा अजून काही फुटवा चालू झालेला नाही, कारण पावसाचं प्रमाण थोडंसं होतं. तर हे थोडंसं वापसा कंडिशन येईपर्यंत ऊस मार्गाला लागणार नाही लगेच. नाही फुटवा एखाद फुटवा येणार, एवढ्या लवकर अपेक्षा करणं पण योग्य नाही आहे. पण पाऊस पडणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मोबाईल भिजायला लागला, आपण पटकन पलीकडे जाऊ. हे बघा तुम्हाला इथं दिसेल टिप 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 पुन्हा एकदा चालू झालाय पाऊस. आपण खालून जाऊन येऊ आणि इथून निघू आता लवकर. पाऊस येतोय मित्रांनो, इथं इकडं तुम्ही पाहू शकता पाऊस येतोय भरपूर. आणि पाठीमागच्या पूर्वेकडून पाऊस आहे, त्याच्यामुळं आपण थोडं ह्या ऊसाच्या आडोशाला थांबलोय. हवा पण सुटलेली, पाऊस पण आहे, तर थोडासा पाऊस कमी झाला की आपण निघू मित्रांनो. मागच्या सोमवारी मित्रांनो आपण ह्याला ड्रेंचिंग केलं होतं, पहिले काळवणी झालं होतं, त्याच्यानंतर पाऊस पण पडलाय. ग्रोथ तर आहे. सुरुवातीलाच थोडंसं रोप लावल्यानंतर गडबड झाली, त्याच्यामुळे अजून पिकअप घेत नाही आहेत झाडं. बघू आपण ह्यांना नंतर करू थोडंसं रासायनिक खताचा डोस वगैरे तीस पस्तीस दिवसानंतर देऊयात. एक दोन फवारण्या झाल्या की थोडंसं मार्गी लागेल. काय पण पिवळा वगैरे असं काय अजून कुठं पडला नाही, हा फुटवा कुठंतरी चालू झालेला आहे. विहिरीवरती जाऊन मित्रांनो काम करायचं विहिरीवरचं, पावसामुळं काय अजून शक्य नाही झालेलं. पाणी बघून येऊ थोडंसं किती झालंय आता, वाढलंय.
पावसाचं प्रमाण किती आहे मित्रांनो पाहू शकता. मागच्या रविवारी आपण आलो होतो, याच्यात काहीच पाणी नव्हतं आणि याच्यात भरपूर पाऊस झाल्याशिवाय पाणी येत नाही. हे पाहू शकता, या पाण्यावरून लक्षात येतं की पाऊस भरपूर झाला आहे. आपलं आपलंच आहे सगळं माळरान, इथं आपला ऊस आहे. आपण पटकन आता थोडंसं सोयाबीनकडे जाऊन येऊ. गाडी इथंच लावली, पुढं चिखल आहे, लवकर जाऊन आलं पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला लग्नाला पण जायचं. अकरा वाजले, दोनचं लग्न आहे, आपल्याला लग्न सापडलं पाहिजे. पटकन आपण चक्कर मारून येऊन लगेच घरी जाऊ. पाहू शकता मित्रांनो, आपल्या विहिरीच्या बाजूचा ओढा फुल भरलेला आहे. वरनं पाणी सुटलं होतं ना कॅनलमधून, नीरा देवघरचा कॅनलवरनं पाणी सुटलं होतं, त्याच्यामुळे हे फुल भरलेलं आहे. आपण चाललो सोयाबीनकडं, बघू काय परिस्थिती सोयाबीनची. पाहू शकता मित्रांनो, सोयाबीन सोयाबीन कुठे आणि तण कुठे हेच लक्षात येत नाहीये. <laughs> तण भरपूर वाढलंय, पण मागच्या वेळेस आपल्याला आळीचं थोडंसं प्रमाण जाणवत होतं, पण ह्यावेळेस काय जाणवत नाही. बहुतेक काय जोरात जो पाऊस झाला का नाही, त्या पावसामध्ये त्या पावसाने थोडा फरक पडला. चला आपण जाऊ घरी आता.
मित्रांनो आलो पण आत्ताच लग्नावरनं, मोरगाववरनं लग्न झालं, खंडाळा गेलो, बाजार घेतला आणि आपण आलो होतो थोडंसं रानात अर्जंट, कारण आपल्याला जरा भाजी न्यायची होती, मेथीची भाजी वगैरे आपल्या रानात लावलेली आहे ऊसात, तर ते तांदूळाची भाजी आणि ते न्यायचं होतं. तर आई तिकडं भाजी काढते, तोपर्यंत म्हणलं इकडं जाऊन यावं, काय परिस्थिती बघावं. परिस्थिती काय जबरदस्त आहे, ऊस एकदम व्यवस्थित आहे, पण सगळा पाटात पडलाय. आता तुम्हाला पाट आपल्या बाजूलाच एक जणाचा ऊस होता, त्यांचं सिच्युएशन दाखवतो काय. मागच्या रविवारी ज्यावेळेस आपण आलो तेव्हाच इथं हा पाट होता, हा बांध आणि इथं खाली पाट होता, सगळा इथून तिथून मोकळा होता. आता ऊस टोटली सगळा खाली पडलाय मित्रांनो. आता पाणी द्यायला त्यांना भयानक, आता ठीक आहे जोपर्यंत पाऊस पडते तोपर्यंत काय हरकत नाही, पण जर पाणी द्यायची वेळ आली ना तर त्यांना दारी द्यायला जमणारच नाही. आपण त्यासाठी नियोजन अगोदरच केलं होतं. तो तिथं पाईप लावला होता, तुम्हाला माहिती आहे, आपण यू पी व्ही सी दोन पाईप टाकले होते, याच्यासाठीच टाकले होते की आपलं आपल्याला हद्द कळावी आणि सगळे पाईपचे तोंड वगैरे एकदम व्यवस्थित सेट केले होते, जेणेकरून ऊस किती पडला काय झाला, मोटर चालू केली बरोबर सगळीकडे एकसारखं पाणी जाणार, ह्या हिशोबाने आपण सगळं नियोजन केलं होतं. कारण हे बघा ना, आपला बाहेरचा पाट आहे, तिकडं आतमधला पाट आहे, तर तो पण आता दिसतच नाही. ऊस सगळ्या या बाजूला कल्लाय पडलाय. ऊसाची ग्रोथ तर चांगलीच आहे, काही विषय नाही. याला दोनदा आपण जीवाणू सोडलेले आहेत. एकदा मला वाटतं एकदा रासायनिक सोडावं, सल्फेटयुक्त पोटॅश वगैरे एस ओ पी वगैरे असं एकदा सोडावं असं वाटतंय, जाडी वगैरे वाढायला थोडंसं बरं पडेल. चला आपण तिकडे जाऊ. भाजी घेऊन आपल्याला परत खंडाळा जायचंय. खंडाळा जायचं असं कारण की आपल्या गाडीचं चावी जी रिमोट आहे त्याच्या सेल संपलेत, त्याच्यामुळं गाडी अनलॉक लॉक होत नाही आहे आणि मॅन्युअल गेली तर अलाराम वाजतोय. त्याच्या सेल टाकायसाठी आपल्याला परत खंडाळा जावं लागेल. जाऊ आपण भाजीची तिकडं. या बाजूला कोथिंबीर आपली, इथून पाहू शकता तिकडं कोथिंबीर, इकडे अशी कोथिंबीर आहे. वरती जाऊन उडीद बघू.
हे उडीद आहे तिकडला मुग आणि ह्यात पिकली चवळी गवताड.
तर मित्रांनो, हे आपलं वीर धरण आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे दिसतं हे वीर धरण, आपल्या घरापासून पूर्ण दिसतं वीर धरण. वीर धरण पूर्ण जवळपास भरलेलं आहे. पंधरा ऑगस्टची याची डेडलाईन म्हणू शकतो आपण. पंधरा ऑगस्टपर्यंत हे वीर धरण भरतं, पण यावर्षी जुलै महिन्यातच भरलं मित्रांनो. मित्रांनो, आपला तुकाई माता मंदिराचा परिसर आहे, तिथं मंदिर आहे. आणि मागच्या वर्षी एकदा सुद्धा हे एरियात पाणी जमा झालं नाही मित्रांनो. हे फॉरेस्टची जमीन आहे. इकडे जर पाहिलं तर ही सुद्धा फॉरेस्टची जमीन आहे. फॉरेस्टनं काय केलंय, असे चाऱ्या मारून ठेवल्या होत्या पाणी जमा होण्यासाठी. त्याच्या चाऱ्यांमध्ये सुद्धा पाणी जमा झालं होतं मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता. मग तुम्ही विचार करा, दोन तीन दिवसात किती पाऊस पडला होता. तर ठीक आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू. धन्यवाद.